सोफिस्ट, सोफिस्ट विचारवंत, सोफिस्ट स्कॉलर. सॉक्रेटिसला बघताना यांचा रेफरन्स एक दोनदा आपण दिला होता. एक प्रकारे सॉक्रेटिस आणि यांच्यामध्ये थोडा टसल पण होता आपण असं सांगितलं. जसं की सोफिस्ट लोक काय करत होते, त्यांच्या प्रॉपर एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन होता, ते फीज घ्यायचे जे काही शिकवतात त्यासाठी. सॉक्रेटिसचा त्याला विरोध होता. आपण म्हटलं होतं, सॉक्रेटिस म्हटलं होतं की जी गोष्ट ॲक्च्युली तुम्हासाठी चांगली आहे आणि तुम्हाला जी हवीशी वाटते याच्यामध्ये पण काय करायला पाहिजे, डिस्टिंग्विश करायला पाहिजे. पण हे लोक काय म्हटले की जो गोष्ट तुम्हाला वाटतं की ही गोष्ट मला मिळाली पाहिजे आणि ती मिळवली तर तुम्ही सक्सेसफुल. ठीक आहे, हे कोणाचं ओपिनियन होतं? सोफिस्टचं ओपिनियन होतं. सो आपण काही गोष्टी यांच्या बघूया की ज्या आपल्याला काय करता येतील, वेगवेगळ्या क्वेश्चनमध्ये वापरता येतील. इव्हन डायरेक्ट क्वेश्चन आला की Sophist Philosophy सांगा तरी आपल्याला एक 10 मार्कर आन्सर लिहिता येईल इतका याच्यावरती बघूया. पॉसिबिलिटी कमी आहे डायरेक्ट क्वेश्चन येण्याची, इनडायरेक्टली त्यांचा वापर, त्यांच्या थॉट प्रोसेसचा वापर आपल्याला काय करायला पाहिजे, करायला पाहिजे. आता ज्यावेळेला सोफिस्ट असा शब्द वापरला जातो त्यावेळेला तो शब्द ज्ञानी माणूस. सोफिस्ट म्हणजे कोण? The person who is knowledgeable, ज्याच्याकडे ज्ञान आहे असा माणूस. म्हणजे एक प्रकारे सॉक्रेटिसने सांगितलेल्या नो दायसेल्फला किंवा नॉलेज is व्हर्च्यूला त्यांच्या नावातच रिप्रेझेंट करणारी माणसं सोफिस्ट. पण ऍक्च्युली त्यांच्यामध्ये दोघांमध्ये काय दिसतोय, थोडा टसल किंवा विरोधाभास दिसतोय. सो एक प्रकारे ज्ञानी माणसं म्हणजे जर सोफिस्ट हा वर्ड कुठल्या शब्दापासून बनलाय, तो सोफिस्टस नावाचा एक वर्ड होता, तो काही लक्षात ठेवण्याची गरज नाही, पण त्याचा मिनिंगच काय बेसिकली लर्निंग, नॉलेज या अर्थाने येतो. सो यांच्या नावात म्हणजे सोफिस्ट म्हणजे कोण, ज्यांचं विजडमवरती, शहाणपणावरती प्रेम आहे, नॉलेजवरती प्रेम आहे, ज्ञानावरती प्रेम आहे, अशी माणसं. आले लक्षात? सो हे कशाच्या कंटेक्स्टमध्ये काम करत असणार आहेत? ज्ञान, शहाणपण याच्यावरती काम करत असणार आहेत. याच्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. ही माणसं प्रॅक्टिकल होती, व्यावहारिक. म्हणजे फिलॉसॉफी म्हटली किंवा बऱ्याच अशा गोष्टी म्हटल्या की आपल्याला असं वाटतं की खूप आयडियलिझमच्या ओरिएंटेड काम करायला पाहिजे. सॉक्रेटिस म्हटलं बघा की जर मला फिलॉसॉफीच आयुष्यभर शिकायची आहे तर मी माझ्या गरजा काय करायला पाहिजेत, कमी करायला पाहिजेत. का बरं तो असं म्हणतो? कारण त्याला माहित आहे की याच्यातून काही फार पैसा मिळणार नाहीये किंवा याच्यातून काही फार आपण पैसे कमवू असं होणार नाहीये. मग मला काय करावं लागेल, माझ्या नीड्स लिमिटेड ठेवावे लागतील. पण ही लोक प्रॅक्टिकल होती. कुठून पैसा मिळू शकतो, कुठून यश मिळू शकतं, कुठून आपल्याला सक्सेस मिळू शकतो, याच्यावरती त्यांचा फोकस होता. सो सगळा विचार हे लोक कशातून करणार आहेत? प्रॅक्टिकल किंवा व्यवहारिक दृष्टिकोनातून करणार आहेत. त्याच्यामुळेच या लोकांनी असं म्हटलं की जे तुम्हाला हवंसं वाटतं, what you desire, what you aspire, if you get that, जर ते तुम्हाला मिळालं तर याचा अर्थ तुम्ही कोण? सक्सेसफुल. तुमचं यश कशावरती ठरतं? जी गोष्ट तुम्हाला मिळवायची आहे ती गोष्ट तुम्हाला मिळाली की तुम्ही यशस्वी. असं कोण म्हणतं? सोफिस्ट म्हणतो. याच्या पुढे जाऊन ते असं म्हणतात की who is virtuous person, सद्गुणी माणूस कोण? आता सॉक्रेटिसला विचारलं सद्गुणी माणूस कोण, तो कोण म्हणेल? जी माणसं नॉलेजेबल आहेत आणि जे ऍक्च्युली काय करतायत, प्रॉपर नॉलेज, योग्य नॉलेज पर्यंत पोहोचतात. असं नाही की आपल्याला जे वाटतं ते नॉलेज. तो म्हणतो की नॉलेज पण काय असायला पाहिजे, गुड असायला पाहिजे, इष्ट असायला पाहिजे. हे लोक असं म्हणतात व्हर्च्युअस पर्सन कोण? Successful person. जो यशस्वी तोच सद्गुणी. One who is virtuous, the one is who is successful. The successful person is virtuous, virtuous person is successful. मग त्यावेळेला ते अथेन्सच्या कंटेक्स्टमध्ये लिहित आहेत. अथेन्स मधला माणूस कोण? की समजा अथेन्समध्ये ज्या स्किल लागतात, अथेन्समध्ये यशस्वी होण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी तुम्ही मिळवल्यात तर तुम्ही कोण? व्हर्च्युअस. म्हणजे थोडक्यात व्हर्च्यू हा कॅरेक्टरचा गुण न राहता सोफिस्टच्या कंटेक्स्टमध्ये कुठला गुण आहे? तुमच्या अचिव्हमेंटचा किंवा अचिव्हमेंटवरती ठरणारा गुण आहे. ऍक्च्युली व्हर्च्यू कशाचा असायला पाहिजे? तुमच्या कॅरेक्टरचा गुण असायला पाहिजे. पण सोफिस्टच्या कंटेक्स्टमध्ये काय आहे? तो तुम्ही सक्सेसफुल आहात की नाही याच्यावर ठरतो. थोडक्यात ज्या गोष्टींना आज आपण स्किल म्हणतो त्या स्किलला सोफिस्ट काय म्हणतात? व्हर्च्यू म्हणतात. सो हा एक पॉइंट नोट डाऊन करून ठेवा. कौशल्यांना त्यांनी कशाच्या समकक्ष ठेवलेलं आहे? कौशल्य त्यांच्या दृष्टीने काय आहेत? सद्गुण आहेत. ऍक्च्युली एखाद्या स्पर्धेत यश मिळवणं, एखादी कॉम्पिटिशन तुम्ही जिंकणं, एखादा टास्क कंप्लीट करणं, हा तुमच्या कशाचा गेम आहे, कशाचा पार्ट आहे? स्किलचा. ते कंप्लीट केलं, ती स्पर्धा मी जिंकलो म्हणून मी काय व्हर्च्युअस असेल असं नाही. UPSCच्या कंटेक्स्टमध्ये इथिक्समध्ये चांगले मार्क मिळाले याचा अर्थ मी इथिकल आहे असं नाही.
याचा अर्थ काय? ते मार्क्स मिळवण्याचे काय माझ्याकडे आहे? स्किल आहे. येतंय लक्षात? पण सोफिस्टच्या मते काय आहे? तुमच्याकडे जर त्या स्किल असतील तर तुम्ही वर्च्युअस पण आहात. ही गोष्ट आहे ना, मला या जगात वेगळ्या प्रकारे लिहिता येते. म्हणजे सध्या पण बघा, आपण कुणाला मान देतो की जी लोक समाजात वरच्या स्थानावरती आहेत, मोठ्या पदावरती आहेत, सक्सेसफुल आहेत. मग आपण म्हणून मीन्स मॅटर करत नाही, ते त्या पदावरती कसे गेले, काय गेले, हे फार मॅटर करत नाही. तर तुम्ही सांगा, एक प्रकारे सोफिस्ट व्ह्यू एकदम एक्स्ट्रीम फॉर्ममध्ये सध्याच्या काळात पण दिसतो की जर तुम्ही यशस्वी आहात तर मग बाकीच्या तुमच्या गोष्टी काय करत नाहीत, मॅटर करत नाही. सो एक प्रकारे हे ज्ञानी माणसं होती, पण ह्यांचं ज्ञान किंवा हे कशावरती फोकस होता यांचा? प्रॅक्टिकल गोष्टींवरती फोकस होता. यांच्यासाठी सद्गुण म्हणजे कोण? तुम्ही यशस्वी असणं, तुम्ही चांगल्या प्रकारे वागणं. If you are good in behaviour, then you are also virtuous त्यांच्यावरती. पण गुड बिहेवियर यांच्यासाठी कोणतं? जे अथेन्समध्ये सक्सेसफुल होण्यासाठी गुड कन्सिडर केलं जाईल, यशस्वी होण्यासाठी जे बिहेवियर चांगलं मानलं जाईल ते यांच्यासाठी काय? व्हर्च्युअस बिहेवियर होतं. ठीक आहे. स्किल, हा,
अथेन्सच्या बाहेर कुठं?
त्यांचं असं म्हणणं होतं की ज्या ठिकाणी तुम्ही आहात त्या ठिकाणी यशस्वी होण्यासाठी स्किल पाहिजे. म्हणजे अँशियंट इंडियामध्ये तुम्ही आहात तर तुम्ही धनुर्धारी चांगले पाहिजे. अर्जुनाला मी कशामुळे मानतो? कारण तो चांगला धनुर्धारी होता. सो त्यांचं मत आहे की ज्या रिजनमध्ये तुम्ही आहात, ज्या कंट्रीमध्ये आहात, तुम्ही ज्या भागी आहात, तिथं यशस्वी होण्यासाठी कोणते स्किल लागतात, ते स्किल तुमच्याकडे पाहिजे. म्हणूनच यांचा पुढचा ह्यांच्या अप्रोचमध्ये काय होतं? Ethical relativism. So ethical रिलेटिव्हिझमच्या कंटेक्स्टमध्ये प्रश्न आला, नैतिक सापेक्षतावादावरती प्रश्न आला, तर त्याचे पुरस्कर्ते कोण होते, त्याचे प्रपोनंट कोण होते? सोफिस्ट होते. Their focus was on ethical relativism. अथेन्समध्ये काय कामं येऊ शकतं, इंडियामध्ये काय कामाला येऊ शकतं, ते त्यानुसार त्यांची काय करतायत, मॉरॅलिटीची, इथिक्सची नोशन बदलतायत. हे लोक काय शिकवायचे, म्हणजे त्यांच्या ज्या इन्स्टिट्यूशन फी वगैरे घेऊन काय शिकवायचे? पब्लिक स्पीकिंग कसं करायला पाहिजे, सार्वजनिक ठिकाणी कसं बोललं पाहिजे. कारण परत एकदा सक्सेसफुल होण्यामध्ये, तुम्हाला सोशल ॲक्सेप्टन्स मिळण्यामध्ये, त्या ठिकाणी यशस्वी होण्यासाठी पब्लिक स्पीकिंग महत्वाचं आहे. पब्लिक स्पीकिंग असेल किंवा काही स्किल जे परत एकदा या कंटेक्स्टमध्ये किंवा त्या त्या वेळेला तुम्हाला यशस्वी होण्यासाठी, म्हणजे आपण म्हणू प्रॅक्टिकल स्किल, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी जे प्रॅक्टिकल स्किल, एक प्रकारे लाईफ गाईड वगैरे जे असतात ना आताचे, की कसं बोललं पाहिजे, तुम्ही कुठल्या प्रॅक्टिकल स्किल तुमच्याकडे असायला पाहिजेत, हे सगळे लोक काय करायचे, शिकवायचे. आलंय लक्षात? एथिकल रिलेटिव्हिस्ट होते, हे आपण बघितलं. त्याच्यानंतरचा मुद्दा, त्यांचं मत आहे की माणसाने काय करायला पाहिजे, ज्या ठिकाणी ते आहेत तिथं सक्सेसफुल होण्याचा प्रयत्न करत असताना one should follow natural law, नैसर्गिक कायद्याचे पालन व्हायला पाहिजे. त्यांचा भर नैसर्गिक कायद्याचं पालन करण्यावरती होता. मग ते म्हणतात नैसर्गिक कायदा म्हणजे कोणता कायदा? ते म्हणतात नॅचरली माणसाचा जो स्वभाव आहे, ह्युमन बिहेवियर नॅचरली जसं आहे त्यानुसार जर तो कायदा असेल किंवा त्यानुसार जर तुम्ही वागत असाल तर तो नैसर्गिक कायदा. मग आता म्हणतात मला नैसर्गिक कायद्याचं पालन करायचं आहे, नॅचरल लॉ फॉलो करायचा आहे, तर मला काय कळलं पाहिजे? नैसर्गिक मानव, नॅचरल ह्युमन बिंग कसं आहे हे कळलं पाहिजे, बरोबर? ते म्हणतात नॅचरली ह्युमन बिंग, नैसर्गिक मानव हा सेल्फिश आहे, स्वार्थी. म्हणजे आपण आतापर्यंत एसे मध्ये वगैरे म्हणत आलो ना की माणसानी सहकार्य केलं आणि मग त्याच्यातून आपलं कॉपरेशन मधून सिव्हिलायझेशन वगैरे तयार झालं, मार्गारेट मीड वगैरे यांची स्टोरी. हे म्हणतात नाही, तुमचा नैसर्गिक स्वभाव कसा आहे? स्वार्थी आहे. मग जर नैसर्गिक स्वभाव माणसाचा स्वार्थी आहे तर नैसर्गिक कायद्याने वागणं म्हणजे काय? माझा स्वार्थ ज्यातून साधेल त्या प्रकारे वागणं. पुन्हा एकदा, तुमचा हित, तुमचा स्वार्थ कशामध्ये असणार आहे? तुम्ही सक्सेसफुल होण्यामध्ये, तुम्ही यशस्वी होण्यामध्ये. थोडक्यात ते असं म्हणतात, आम्ही का सांगतो बरं तुम्ही यशस्वी होणं हेच तुमच्यासाठी इथिकल असायला पाहिजे, कारण तो तुमचा काय आहे? मूळ स्वभाव आहे. It is your inherent nature, your natural nature. तुमचा तो नैसर्गिक स्वभाव आहे. नैसर्गिक मानव कसा आहे? स्वार्थी आहे. आले लक्षात? त्याच्यानंतरचा पुढचा पॉईंट, मग त्या आपला स्वार्थ जो साधेल अशी गोष्ट कोणती? योग्य गोष्ट, असं त्यांचं म्हणायचं आहे. त्यांच्यातला एक प्रॉमिनंट स्कॉलर आहे, त्याचं एक वाक्य फेमस आहे, वेगवेगळ्या फिलॉसॉफीच्या किंवा याच्या पुस्तकामध्ये ते दिलं जातं. त्या स्कॉलरचं नाव आहे प्रोटॅगोरस, जे ऍक्च्युली याच्यासाठी पण येऊ शकतं, एसे साठी पण हे वाक्य येऊ शकतं. प्रोटॅगोरसचं man is measure of all things, माणूस हा सर्व बाबींचा प्रमाणक आहे. Man is measure of all things.
आता ना जर मी म्हटलं की याच्यावरती हे पण येऊ शकतो, हा कोट काय करू शकतो, UPSC एसे वगैरे पिक करू शकते, अजिबात लिहायचं नाही जर ह्याच्यावरती एसे आला तर. कारण या कोटला इतकं वेगली किंवा इतक्या पद्धतीने बोललं गेलंय तर तुमचं परसेप्शन काय, एक्झामिनरचं परसेप्शन काय, याच्यामध्ये इश्यू येऊ शकतो. म्हणजे ज्या कोटबद्दल एवढे डिफरिंग इंटरप्रिटेशन आहेत वगैरे, त्याच्यामध्ये उगाच आधीच सगळं मौत का कुवामध्ये आहे आपण आणि त्यात अजून काहीतरी संदिग्ध गोष्ट पिक करणं हे काही हे करत नाही. जसं की लोक म्हणतात ते man rational is real, real is rational, असे कोट दिसले की म्हणायचं की बाबा हा चांगला कोट विचारला नको. कारण तिथे काय होतं, परत एकदा मुलं काय करतात, हा आज कुछ तुफानी करते तर अवघड विषय हे करू, तसं काही करायचं नाही. आपल्याला अंडरस्टँड प्रॉपरली झालाय का? याचा अर्थ काय होतो की कोणती गोष्ट बरोबर, कोणती गोष्ट चुकीची. Man is measure of all thing म्हणजे काय, ते कोणावर ठरणार? माणसावर ठरणार. माणसाच्या हिताचं काय होत असेल, माणसाचा स्वार्थ साधत असेल, ती गोष्ट चांगली. त्यांच्या आतापर्यंतच्या थॉट प्रोसेसवरून आपल्याला काय लक्षात येतंय? मग बाकी कुठल्या गोष्टी आहेत वगैरे त्याच्यावरती आम्ही फोकस करणार नाही. Man is measure of all things. या सगळ्या बेसिसवरती जर मला ना सोफिस्टला समराईज करायचं झालं, their ethical or moral philosophy is based on utility. त्यांची ही बेसिकली कशावरती रिलाय राहते? युटिलिटी, उपयुक्तता. उपयुक्त काय, कशातून मला फायदा होणार आहे. त्याच वेळेला सॉक्रेटिस गुड लाईफ वरती फोकस करतो. चांगलं आयुष्य कोणतं, व्हर्च्युअस आयुष्य कोणतं. गुड लाईफ आणि युटिलिटी, तुमचं हित साधणारी यशस्वी आयुष्य, याच्यामध्ये फरक आहे. तुम्ही सोफिस्ट फिलॉसॉफीचा नीट विचार केलात तर तो आजच्या काळाच्या संदर्भात आधीच महत्त्वाचा ठरतो. म्हणजे सोफिस्ट पुन्हा एकदा आलेत का काय असं सगळ्या लेवलला झालेलं आहे. ठीक आहे, परत एकदा आपण थोडंसं लक्षात घेण्याचा प्रयत्न करू. सोफिस्ट आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे, तर हे लोकांचं काम काय होतं, बेसिकली नॉलेज रिलेटेड काम होतं. प्रॅक्टिकल अप्रोचनी, प्रॅक्टिकल पर्स्पेक्टिव्हनी ते सगळीकडे बघतायत. They follow ethical relativism. Their focus is on utility. For them virtue is being successful. If you are successful, if you are virtuous person, then आणखी काय म्हटलं ते? Yes, you should abide by or follow natural law. Clear आहे? आता मला सांगा, सत्य, ट्रुथ याला काय आपण केलेलं आहे? मॉरल फिलॉसॉफीमध्ये खूप महत्त्व दिलेलं आहे. इंडियन ट्रॅडिशनमध्ये तर अँपल एक्झाम्पल दिसतात ट्रुथचं महत्त्व सांगणारे. सोफिस्टला विचारलं की सत्य महत्वाचं आहे का? आता त्यांच्यासाठी काय महत्वाचं आहे? सक्सेस मिळणं. ते म्हणतात persuasive speech is more important than absolute truth. Persuasive speech is more important than absolute truth. Persuasive speech is more important than absolute truth. म्हणजे काय? परसुएसिव्ह, लोकांना पटेल, त्यांचं म्हणणं ते काय होईल. बघा, सॉक्रेटिस काय म्हणतो? मी बोलल्याने लोकांचं मत परिवर्तन होणार नाही, मी लोक म्हणल्यामुळे लोकांचं मन बदलणार नाहीये, मत तयार होणार नाहीये, त्यांचे विचार बदलणार नाहीयेत. हे लोक म्हणतात असं बदलेल, असं बोलणं, लोकांना ऐकणं किंवा लोकांनी ऍक्सेप्ट करणं भाग पाडणं, असं जर तुम्ही बोललात तर ते कशापेक्षा महत्वाचं आहे? निरपेक्ष सत्यापेक्षा महत्वाचं आहे, ऍब्सोल्यूट ट्रूथ पेक्षा जास्त महत्वाचं आहे. म्हणजे सत्य बोलण्यापेक्षा जास्त काय महत्वाचं? तुम्ही जे बोलताय ते लोकांना कशा प्रकारे पटवून देताय, ते किती इम्फसाइज करून सांगताय त्याच्यावरती. UPSC ने एसे विचारला होता, "When money speak, truth remain silent." मग हे सोफिस्ट Philosophy परत एकदा त्याच युटिलिटीचे की सध्या ट्रूथ पेक्षा कशाला महत्व झालंय? म्हणजे आपण मराठीत म्हणतो ना, खोटं बोला पण रेटून बोला. सोफिस्टचं पण तेच म्हणणं आहे, रेटून तुम्ही काय बोललं पाहिजे? खोटं बोला, पण ते लोकांना काय बोललं पाहिजे? पटलं पाहिजे. सो एक प्रकारे हे त्यांचं वाक्य पण सध्याच्या पोस्ट ट्रूथ वर्ल्डला, सत्योत्तर जगाला काय करते? रिप्रेझेंट करणारं वाक्य आहे, रिप्रेझेंट करते. आले लक्षात? सोफिस्ट राहतील लक्षात? पोस्ट ट्रूथ वर्ल्ड, सत्योत्तर जग. सत्योत्तर जग म्हणजे काय? ज्या जगामध्ये सत्याची मोडतोड केली जाते, अर्धवट गोष्ट सांगितली जाते आणि लोकांना ती खरं आहे असं पटवलं जातं, ते म्हणजे पोस्ट ट्रूथ वर्ल्ड. सद्गुण शिकवता येतो हे सॉफिस्टचं आणखी एक महत्वाचं वाक्य आहे किंवा व्ह्यू आहे. तुम्ही काय करू शकता? म्हणून तर त्यांनी इन्स्टिट्यूशन खोलल्यात ना, की बाबा शिकवता येतं, Virtue can be taught. त्यावेळेस वेळेला सॉक्रेटिस अपोज मध्ये काय म्हणतो की नाही, तुम्ही फक्त मार्गदर्शन करू शकता, डायरेक्शन देऊ शकता. माझ्या आईसारखा मी एक प्रकारचा बर्थ गिव्हर, मी सुईण आहे. मी फक्त काय करू शकतो? फॅसिलिटेट करू शकतो तुमच्यामध्ये विचार जन्मलायला, पण अल्टिमेटली ती प्रक्रिया कोणाला करावी लागते? तुम्हालाच करावी लागते. क्लिअर आहे सोफिस्ट?